नमस्कार. सगळी प्रॉपर्टी आपल्या नावावर करून घेण्यासाठी इथे देविकाने वकिलांना बोलावलेलं असतं आणि ती रमालासुद्धा खाली बोलवते आणि रमा ही वेड्यासारखी करत असते. तेव्हा वकील म्हणतात, आजसुद्धा यांची परिस्थिती ठीक दिसत नाही आहे. तेव्हा रमा म्हणते, ही बाई ना, ही बाई एक नंबरची खोटारडी आहे, ही मला खूप त्रास देते, हीच अशी परिस्थिती करते माझी. तेव्हा आता देविकाला राग येतो. देविका म्हणते, ए गप्पा बस. तेव्हा आपल्या रमाला राग येतो. रमा ही देविकाच्या सटासट कानाखाली वाजवते आणि म्हणते, ही बाई ना वकील साहेब एक नंबरची खोटारडी आहे, हिच्यावर विश्वास ठेवू नका. तेव्हा वकील साहेब म्हणतात, आता ही केस ना पोलिसांकडे जाईल. आता पोलिसांचं नाव ऐकताच नील आणि देविका घाबरतात. आता ते निघून गेल्यावर वकील निघून जातात आणि देविका ही रमावर हात उचलते. रमा तोच हात तिचा वाकडा करते आणि म्हणते, मी तुम्हाला काय वाटलं तुमची मुलगी आहे का सगळं सहन करणारी? नाही, मी तुमचं काहीही सहन करणार नाही, काही ऐकून घेणार नाही. तुम्ही फसवताय तुमच्याच मुलीला. तुमची सावत्र मुलगी आहे ना, मला कळलं आता तुम्ही खूप एक नंबरची चाप्टर खोटारडी विश्वासघातकी बाई आहात, म्हणूनच तुमची मुलगी तुम्हाला सोडून इथून पळून गेली असणार. तेव्हा देविका म्हणते, शटअप, जस्ट शटअप. हा नील, हिला सांग शांत बसायला, हिचा थोबाड बंद कर. नील म्हणतो, अगं ए बाई गप्प बस ना, कशाला तोंड चालवतेस? तेव्हा रमा म्हणते, नाही मी शांत बसणार नाही, जर तुम्हाला एवढाच माझा त्रास होत असेल तर द्या ना मला सोडून, कशाला ठेवलं आहे तसं डांबून. तेव्हा देविका म्हणते, माझं काम झाल्याशिवाय मी तुला सोडणार नाही. तर इकडे साई हा रमाला शोधत असतो. तेवढ्यात तिथल्या चहावाल्याला तो विचारतो आणि बघतो तर काय, तेवढ्यात तिथे माही आलेली असते आणि साईला लगेच बरं वाटतं की आपली श्रद्धा आली. तो लगेच म्हणतो, श्रद्धा. तेव्हा माही म्हणते, excuse me, I am not Shraddha, I am, आणि ती शांत बसते. तेव्हा लगेच तो म्हणतो, श्रद्धा नाही, अगं तू श्रद्धाच आहेस. तेव्हा माही म्हणते, नाही मी श्रद्धा नाही आहे, सांगितलं ना, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय. तेव्हा साई म्हणतो, नाही मी श्रद्धा हाक मारली म्हणजे तुला ओळखलं असेल. अरे अगं तू माझ्या घरी राहत होतीस, आपण गावाला राहायचो, नंतर मी तुला पुण्यात घेऊन आलो, ओळखत नाहीस का तू श्रद्धा? तेव्हा माही म्हणते, हॅलो, सांगितलं ना मी तुम्हाला ओळखत नाही, जा बघू तुम्ही इथून. आता साईला काही समजत नाही. तेव्हा चहावाल्याला तो विचारतो. तेव्हा चहावाला म्हणतो, हो इथे ना दोन अशा बायका येतात ज्यांचे चेहरे सेम आहे, एकीचं लग्न झालेलं आहे तर एकीचं लग्न झालेलं नाही आहे. ते ऐकून आता साईला धक्काच बसतो. आता दोन दोन रमांबद्दल साईला सर्व सत्य समजलेलं असतं. तर इकडे रमा ही विचार करत असते, काही करून अक्षयला भेटलं पाहिजे. नक्की काय आहे अक्षयच्या मनात? खरंच अक्षयने दुसरं लग्न केलं आहे आणि तो त्याच्या दुसऱ्या बायकोसोबत खुश आहे का? त्याला खरंच माझी आठवण येत नसेल का? होळीच्या दिवशी त्याने मला असं का झिडकारलं? खरंच त्याच्यासाठी मी मेली आहे का? हे सगळं मला त्याला विचारायचं आहे. त्यासाठी मला एकदा त्याच्याशी बोललंच पाहिजे, त्याला भेटलंच पाहिजे. काय करू, कशी जाऊ मी इथून? ही माणसं तर मला जाऊ देत नाही, मला काहीतरी केलंच पाहिजे. तर आता साईला सुद्धा धक्का बसतो की दोन दोन रमांबद्दल ऐकून नक्की काय चाललंय? ही मुलगी त्या श्रद्धासारखी दिसते पण श्रद्धा नाही आहे असं म्हणते, म्हणजे मला काहीच समजत नाही आहे. आता साईला काहीच कळत नसतं. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.